The news line, अचूक वेधक.
आमच्या युवकांचे मार्गदर्शक असलेले श्री कृष्णकांत अ, थोरवडे यांचे वडील दादू आबाजी थोरवडे यांचा पन्नासावा स्मृतिदिन आहे. खरं तर आज या स्मृतिदिनाच्या निमित्तानं त्यांच्याबद्दल अनेक अ, माहिती या ठिकाणी आम्हाला अ, लक्षात आली की ते स्वतः यापूर्वी अ, मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत कार्यरत होते. त्यांचा विशेष शासनाकडून सत्कार झाला होता, परंतु त्याचबरोबर त्यांचं समाजासाठी असणारं योगदानसुद्धा या निमित्तानं अधोरेखित या ठिकाणी होताना आम्हाला बघायला मिळालं. त्यांनी केवळ मुंबई पोलीस दलात काम करत असताना आपल्याबरोबर असणारे जे काही अ, ग्रामीण भागातील कराडसारख्या भागातून जी काही मुलं आली होती त्यांना विविध ठिकाणी कामाला लावणं, त्यांना पदरच्या पैशाने त्यांच्या राहण्याखाण्याची सोय करणं, की जेणेकरून इथला बहुजन समाज हा शिकला पाहिजे, प्रगती केली पाहिजे, त्याला कुठे हाताला काम मिळालं पाहिजे, या खूप उदात्त हेतूनं त्यांनी इथल्या अ, खूप मोठ्या वर्गाला, युवकांना असेल त्या काळातील मुंबईमध्ये काम करण्याची संधी दिली आणि त्यांच्याच ते सगळं अ, स्मृती जागवण्याचं काम या त्यांच्या प पन्नासाव्या स्मृतिदिनानिमित्त होत आहे. मी माझ्या आदरणीय पी डी पाटील साहेब अ, बँकेच्या वतीनं, आमच्या कुटुंबाच्या वतीनं त्यांच्या या अ, पवित्र स्मृतिदिनी आमच्या अ, सर्वांच्या संवेदना व्यक्त करतो.
नमो बुद्धाय, जय भीम. आज आमचे आजोबा दादू आबाजी थोरवडे यांच्या पन्नासाव्या स्मृतिदिनानिमित्त आम्ही थोरवडे कुटुंबातर्फे आम्ही अ, त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त अ, त्यांना अभिवादन के केलेलं आहे. तर आमच्या आजोबांचा इतिहास म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या अगोदर ते पोलीस भरतीमध्ये अ, पोलीस होते आणि त्यांनी अ, ज्या कराडमधले बुधवार पेठेतील जे अ, ज्या लोकांना कामधंदा किंवा नोकरी नव्हत्या अशा लोकांना त्यांनी मुंबईमध्ये नेऊन संपूर्ण आमची तिन्ही फॅमिली तिथं सेट करण्याचं काम आमच्या मोठ्या आजोबांनी जे दादांनी आमच्या केलं. दादांचं आमचं अ, म्हणजे कार्य मोठ्या प्रमाणात होतं. म्हणजे जेवढे थोरवडे कुटुंब आज तुम्हाला मुंबईमध्ये दिसत आहेत ते सगळे त्यांची पुण्याई आहे. त्यांच्या पुण्याईच्या कामामुळे त्यांनी ज्यावेळेस पोलीसमध्ये भरती झाले, भरती झाल्यानंतर त्यांच्या थोड्याशा इथं रोजगार किती उपलब्ध नव्हता. काय काय लोकांना समाजातील तरुण मंडळींना त्यांनी नेऊन तिथं स्व स्वतःचा त्यांनी तिथं बस्तान बसवलं.
आज आमच्या बुधवार पेठेतील एक ज्येष्ठ दादू आबाजी थोरवडे यांना हवालदार म्हणतात व या आमच्या या ज्येष्ठ ज्येष्ठ व्यक्तींनी आज त्यांना समाजातून जाऊन आज पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहे. परंतु त्यांनी या पन्नास वर्ष पूर्वी त्यांनी त्या काळात पोलीस दलात एक उल्लेखनीय काम केलं व त्यांना त्याबद्दल शासनाच्या वतीनं गौरवण्यात सुद्धा आलं होतं. तरी या.
अशा आमच्या या थोर व्यक्तिमत्वाने त्यांच्या पश्चात त्यांची मुलं, त्यांच्या मुली सर्वांना चांगल्या योग्य प्रकारचं शिक्षण देऊन त्यांना चांगल्या हुद्द्यावर नोकरी करण्याची संधी देऊन एक योग्य प्रकारे समाजातील एक आदर्श निर्माण करून दिला व आज त्यांच्या या पन्नासव्या स्मृतिदिनी मी बुधवारपेठेतील सर्व नागरिक व माझ्या कुटुंबियाच्या वतीने विनम्र असे अभिवादन करतो. जय भीम.
The news line, अचूक वेधक.